नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी तथा कृषी उपसंचालक, कृषी व्यवसाय स्मार्ट प्रकल्प, वाशिम. मी आज शेतकरी उत्पादक कंपनीची आजची स्थिती, भविष्यात असलेल्या संधी, तसंच त्या संधी कशा प्रकारे आपण कॅप्चर करू शकतो याविषयी बोलणार आहे. शेतकरी बंधूंनो, शेतकरी उत्पादक कंपनीचा कायदा दोन हजार तेरा पासून अंमलात आला आणि तेव्हापासून शासनाच्या विविध योजनेअंतर्गत शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येत आहे. सुरुवातीला महाराष्ट्र शासनाचा एम एस सी बी प्रकल्प, त्यानंतर नाबार्ड मार्फत दहा हजार एफ पी ओ स्थापन करण्याचा कार्यक्रम, S F A C, livelihood mission, doctor Panjabrao Deshmukh नैसर्गिक शेती मिशन आणि आता राष्ट्रीय पाणलोट विकास कार्यक्रमाच्या ई पी ॲक्टिव्हिटी अंतर्गत सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन होत आहेत. तसंच काही शेतकरी गट किंवा एन जी ओ स्वतःहून सुद्धा शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना करत आहेत. अझीम प्रेमजी युनिव्हर्सिटीने केलेल्या सर्वेनुसार मार्च दोन हजार एकवीस पर्यंत आपल्या देशात पंधरा हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन झाल्या होत्या आणि त्यापैकी जवळपास तेहतीस टक्के म्हणजे पाच हजार दोनशे सोळा शेतकरी उत्पादक कंपन्या फक्त आपल्या महाराष्ट्रात स्थापन झालेल्या आहेत. परंतु शेतकरी बंधूंनो, आपण स्थापन केलेल्या शेतकरी उत्पादक कंपन्यांची तसंच त्या कंपनीच्या भागधारकांची भरभराट किंवा कंपनी स्थापनेचा उद्देश तेव्हाच साध्य होईल जेव्हा त्या कंपन्या आर्थिकदृष्ट्या सक्षम बनतील. त्या ज्या व्यवसाय करतात त्या व्यवसायात त्यांना नफा होत असेल तरच त्या सभासदांना सुद्धा नफा मिळणार, तसंच कंपनीची सुद्धा प्रगती होणार. हे एकदम साधं आणि सोपं सूत्र आहे, बरोबर? परंतु मध्यंतरी नाबार्ड, जर्मन कॉपरेशन, गीज आणि के एफ डब्ल्यू या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने या सगळ्या कंपन्यांचा अभ्यास करण्यात आला. त्यांनी त्यांच्या अभ्यासामध्ये महाराष्ट्रातील एकशे एकतीस कंपन्या सॅम्पल म्हणून निवडल्या होत्या आणि त्यांना असं दिसून आलं की एकशे एकतीस पैकी अठ्ठावन्न शेतकरी उत्पादक कंपन्या एकदाही प्रॉफिटमध्ये राहिल्या नाही किंवा भविष्यात सुद्धा प्रॉफिटमध्ये येण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नसल्याचं या अभ्यासात आढळून आलं. उर्वरित कंपन्यापैकी सदोतीस कंपन्या मागील तीन वर्षात फक्त एकदाच प्रॉफिटमध्ये राहिल्या, तर अठरा कंपन्या मागील तीन वर्षात दोनदा प्रॉफिटमध्ये राहिल्या, सोळा कंपन्यांना मागच्या तीन वर्षात प्रॉफिट राहिला. परंतु या एकशे एकतीस पैकी फक्त दोनच कंपन्या ह्या त्यांच्या स्थापनेपासून आतापर्यंत सतत प्रॉफिटमध्ये राहिलेल्या आहेत. त्यामुळे आपण शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करत असाल किंवा ऑलरेडी आपण एखादी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली असेल तर पुढे जाण्यापूर्वी आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीचा बिझनेस प्लॅन कसा असायला पाहिजे आणि तो कसा तयार करायचा ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, अन्यथा आपल्या कंपन्याला सुद्धा लॉस होऊ शकतो.
ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या शासकीय योजनेचा लाभ घेत नाहीत त्या बिझनेस प्लॅन न बनवता सरळ व्यवसायाला सुरुवात करतात आणि काही कालावधीनंतर असं दिसतं की ती कंपनी तोट्यात जात आहे. इव्हन सी एची फी सुद्धा देऊ शकत नाही. पुढं काय करावं ते सुद्धा त्यांना कळत नाही, कन्फ्युजनमध्ये राहत आहेत. तसंच काही कंपन्या शासकीय योजनेचा किंवा बँकेच्या लोनचा लाभ घेण्यासाठी बिझनेस प्लॅन बनवतात, परंतु तो बिझनेस प्लॅन पण त्यांच्या सी एलाच माहिती असतो. तो बिझनेस प्लॅन आणि त्यामध्ये केलेली आकडेमोड सुद्धा बहुधा बँक लोन मिळवणे किंवा अनुदान मिळवणे एवढ्या पुरतीच मर्यादित असते. प्रत्यक्षात त्या शेतकरी उत्पादक कंपन्या सुद्धा त्यांनी बनवलेल्या बिझनेस प्लॅननुसार व्यवसाय करताना दिसत नाही, कारण तो ग्राउंड रियालिटीशी सुसंगत नसतो. ग्राउंड रियालिटी वेगळीच असते. आणि म्हणून आपण पाहतो की काही शेतकरी उत्पादक कंपन्यांना पायाभूत सुविधेकरता साठ टक्के शासकीय अनुदान मिळून सुद्धा त्यांचा बिझनेस प्लॅन रिअलिस्टिक नसल्यामुळं त्या तोट्यात जात आहेत. भागधारकांना सुद्धा त्याचा फायदा होत नसल्यामुळं नवीन सभासद कंपनीकडे आकर्षिले जात नाहीत. तसंच आहे ते सभासद सुद्धा स्वतःच्या कंपनीसोबत व्यवसाय करण्यास फारसे इच्छुक नसल्याचं चित्र आज अनेक ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे शासकीय अनुदानातून निर्माण झालेल्या ह्या मोठमोठ्या पायाभूत सुविधांचा सुद्धा पूर्ण क्षमतेने वापर होताना दिसत नाही. शेतकरी बंधूंनो, बिझनेस प्लॅन हा आपल्या एफ पी सीचा आत्मा आहे. त्यामुळे आपण एफ पी सीच्या बिझनेस प्लॅनबाबत चर्चा करणार आहोत. काही यशस्वी शेतकरी उत्पादक कंपनीचे बिझनेस प्लॅन समजून घेऊ. त्याकरता यशस्वी शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालकांशी आपण प्रत्यक्ष बोलणार आहोत, कारण हा बिझनेस प्लॅन प्रत्यक्षात अंमलात येण्यासाठी तो रिअलिस्टिक असणे, तसेच कंपनीचे संचालक आणि सदस्यांना सुद्धा समजेल अशा साध्या आणि सोप्या भाषेत तयार करून इतरांना सांगता आला पाहिजे अशा पद्धतीचा असेल तरच कंपनीचे सदस्य किंवा इतर शेतकरी त्या कंपनीसोबत व्यवसाय करतील व कंपनीसुद्धा आर्थिकदृष्ट्या फायद्यात राहील. आपण जर शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक किंवा ॲक्टिव्ह सदस्य असाल तर बिझनेस प्लॅनबाबत चर्चा करण्यासाठी, तो साध्या आणि सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी मी आपल्याला ऑनलाईन लाईव्ह सेशनमध्ये आमंत्रित करतोय. आपण या लाईव्ह सेशनमध्ये सहभागी होऊ इच्छित असल्यास या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कृपया व्हॉट्सअप करावा. ह्या सेशनमध्ये सहभागी होण्यासाठी कोणतीही फी नाही. सदर सेशन आपल्यासाठी निशुल्क आहे. मात्र या सेशनमध्ये सहभागी होताना आपल्याला प्रामाणिकपणे सहभागी होऊन इतरांना ऐकावं लागेल. आपल्याजवळ सुद्धा चांगला बिझनेस प्लॅन असेल तर तो सुद्धा इतरांना शेअर करण्याची संधी आपल्याला इथं मिळेल. त्याबाबत आपण आणखीन चर्चा करू, म्हणजे आपल्यामुळे इतरांना सुद्धा हा बिझनेस प्लॅन चांगल्या प्रकारे कळेल. लवकरच भेटू लाईव्ह सेशनमध्ये. Thank you so much.